आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या मंदिरासाठीचा तिढा कायम. सलग दुसऱ्या दिवशीही श्रीगोंदा शहर कडकडीत बंद. आज होणाऱ्या निर्णयाकडे सर्वांचं लागून राहिलं लक्ष. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र श्रीगोंदा आज सलग दुसऱ्या दिवशीही कडकडीत बंद असलेलं पाहावयास मिळत आहे. तहसीलदार कार्यालयासमोर श्री संत शेख मोहम्मद महाराजांना मानणारे नागरिक, महिला मोठ्या संख्येनं ठिय्या आंदोलनात बसलेले आहेत. श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा अशी सर्व ग्रामस्थांसह भाविकांची इच्छा आहे. मात्र स्वतःच ट्रस्टी समजणारे काही व्यक्तींनी यास विरोध केल्यानं हा वाद पेटला आहे. ठिय्या आंदोलन या ठिकाणी भजन, कीर्तन, प्रवचन, भारूड व कलगीतुरा असे विविध कार्यक्रमाचे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सुरू आहेत. या ठिकाणी भोजनाची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी असलेले व्यापारी, याचबरोबर तरुण व नागरिकांनी केलेली आहे. दुकाने बंद असल्याने नागरिकांची मोठी अडचण होत असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. या अनुषंगानं व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24ने चर्चा केली तेव्हा ते म्हणाले,
मी शुभम किराणा स्टोअर श्रीगोंदा, प्रोपरायटर श्री राजू विरचंद शिरणकर. काल आपलं श्रीगोंदा शहरामध्ये आपलं ग्रामदैवत शेख मोहम्मद महाराज यात्रा कमिटी यांनी जे आंदोलन हाती घेतलेले आहे त्या दर्गा का मंदिर, तर याच्यासाठी आमचे व्यापारी असोसिएशनतर्फे पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. तसेच काल जे आंदोलन चाललं होतं याला आपले छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करते व यांना सर्वांना आईस्क्रीम वाटप करून आमच्या सर्व व्यापारी वर्गांनी पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा दिलेला आहे. तरी काल पण होतं आणि आज पण आंदोलन चालू आहे आणि आजसुद्धा आमचे सर्व व्यापाऱ्यांनी दुकानं बंद करून ठेवलेले आहेत. दुकानं शटर डाऊनच आहेत. तर याच्यामध्ये गोरगरिबांचे पण हाल होऊ राहिलेत, हातावर पोट आहेत त्यांचे, त्यांना मटेरियल मिळाना, ज्यांना रोजचं काही लागतं काही नाही, असे बरेचसे फोन आम्हाला येऊ राहिलेत. तरी माननीय तहसीलदार साहेब आणि आपले कलेक्टर, पालकमंत्री वगैरे यांनी आणि यात्रा कमिटी यांनी सामंजस्याची भूमिका घेऊन याच्यामध्ये काहीतरी सकारात्मक तोडगा काढावा अशी आमच्या व्यापारी असोसिएशनतर्फे सर्वांना कळकळीची विनंती आहे. बंदचं आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सांगतो म्हणले आमची यात्रा कमिटी आणि प्रशासन. तर आता पाहूया उद्याच्याला आज निर्णय होईल काहीतरी.
तुमची या प्रशासन आणि यांची काही मीटिंग झाली का? काही चर्चा झाली का?
आमची काल बैठक झाली होती, त्यांनी सांगितलं की 5 वाजेपर्यंत आपण काहीतरी ठरवू, म्हणजे यात्रा कमिटीने.
जीर्णोद्धार मंदिराचा जो विषय सुरू आहे त्याबद्दल आपली भूमिका काय आहे?
हो, बरोबर. जे कारण का ते एक जुन्या काळापासून आपल्या शेख मोहम्मद महाराज मठ हेच नाव आहे, पहिल्यापासून तेच आहे अगदी. आणि त्याचं इथे ऐतिहासिक पुरावे पण आहेत की मठच येतो, त्याच्यामुळं ते झालं पाहिजे, मंदिरच झालं पाहिजे असं आमचं गावकऱ्यांचं सगळ्यांचंच मत आहे. आपल्या श्रीगोंदा शहरामधील लोकांचं जर जनरल फिरलं तर, आणि तो मठच आहे.
श्रीगोंदा तहसीलदार प्रवीण मदगुल यांच्याबरोबर दक्ष टाइम्सने संपर्क केला असता ते म्हणाले,
सर, आता हा जो बंद सुरू आहे या संदर्भामध्ये नागरिकांमध्ये संभ्रम अवस्था आहे की कुठपर्यंत चालणार, कारण आज दुसरा दिवस आहे. या बाबतीमध्ये आपल्या प्रशासकीय स्तरावर काही हालचाल सुरू आहे, काय काय झालं?
बरं, कालपासून श्री सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिर जीर्णोद्धारासाठी जे आंदोलन सुरू आहे त्या बाबतीत आपण परवा दिवशी देखील मीटिंग झाली होती, प्रांत साहेब, आमदार महोदय आणि बाकीचे नेते मंडळी. तर त्या दिवशी काही तोडगा निघाला नाही आहे. काल देखील चर्चा झाली पण ती चर्चा काय सफल झाली नाही. आज असं म्हणजे चर्चा केली असता असं सांगण्यात येत आहे की आज संध्याकाळपर्यंत तोडगा निघेल किंवा जे काही आपलं बंद आहे म्हणजे श्रीगोंदा शहर वगैरे, तर नागरिकांच्या जे अत्यावश्यक सेवा वगैरे आहे तर त्या पुन्हा एकदा सुरळीत होऊ शकतात असं त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे आता सद्यस्थितीत. तर
तर याबाबत अशी माहिती मिळते की प्रशासन ना यात्रा कमिटी ना ट्रस्टी यांच्या व्यतिरिक्त हे देवस्थान हे जे प्रशासनाकडे वर्ग करण्याच्या हालचाली चालू आहे अशी माहिती मिळाली आहे. याबाबत काय म्हणता?
नाही, अजून तर आंदोलन जे करतात त्यांच्याकडून किंवा बाकीच्या लोकांकडून अजून असं काही आपल्याकडं लेखी किंवा त्यांच्याकडून तसं काय मागणी आली नाही. तर आपण चर्चा करत आहे, त्यांच्याकडून जसं प्रस्ताव येईल त्याप्रमाणे आपण जास्तीत जास्त लवकर जसं तोडगा निघेल त्याप्रमाणे आपण प्रयत्न करू.
श्री संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धाराचा पेटलेला वाद आणि त्यानुसार त्या अनुषंगानं सुरू झालेलं धरणं आंदोलन, श्रीगोंदा शहर कडकडीत बंद याबाबत अजून कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला नाही. यामुळे ठिय्या आंदोलन व शहर बंद हे अजून सुरूच आहे. मात्र आज सायंकाळपर्यंत काय निर्णय घेतायत याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. Daksh Times 24 live, Shrigonda.